वा, दिल्ली चाट आहे बघा.
दिल्लीच्या.
What is next?
आलू लच्छा.
ये है आलू लच्छा टिक्की.
टिकी.
अच्छा, हे
ती आपल्या लायकीची नाही. पनीर लिप.
हे आहे पनीर लिफाफा. सगळे आता सध्या प्रिपरेशन तयार करणं चालू आहे सगळ्या गोष्टी. इंग्लिश चाट, इंग्लिश चाट बघा. हे आहे उडीसा लाडू चाट. वा, खूप सुंदर कार्यक्रम आहे. भरपूर छान सुंदर सजावट आहे. आमच्या गावात सगळे लोक आलेली आहेत. बघू आता एक एक पदार्थ बघू. पदार्थ खूप चांगले मस्त झालेत. कॉर्न क्रिस्पी, मक्याचं मक्याचं सूप असं मग.
हां, ती ती
हां, हे आहे पनीर टिक्का. वा.
ते तुम्ही काय खाऊ शकता? राजस्थानी, गुजराती, चायनीज काहीच खाऊ शकत नाही एवढा.
<laughs>
नाव आहे त्याच्यात.
ये आहे चायना बाजार.
बापा, चायना.
इथं सगळे चायनीज नूडल्स बिडल्स काय जे असतात ना चीनमधले, जे आपल्याकडे फेमस आहेत, मंचाव सूप वगैरे असं बघ, नूडल्स वगैरे असतात ना, तशा पद्धतीचं असतं इथं.
हम्म.
Hakka noodles, hakka noodles,
Hakka noodles.
Hakka noodles. हे आहे व्हेज मंचुरियन.
हां, व्हेज मंचुरियन.
ये कौन सा सेक्शन है? इधर नहीं लिखा है. ये है पनीर चिली.
पनीर चिली माहीत आहे हा.
पनीर चिली और वह पनीर चिली.
पनीर
इसके बाद है मिनी पिज़्ज़ा.
पिझ्झा माहीत आहे.
मिनी पिज़्ज़ा, गार्लिक ब्रेड और मिनी पिझ्झा.
हम्म.
पिझ्झा म्हणजे आपले माहिती आहे व्हाईट पास्ता.
पिझ्झा. पास्ता माहीत आहे.
पास्ता, रेड पास्ता, पांढरा आणि रेड पास्ता. हे आहे इटालियन सेक्शन.
पर इटालियन.
हे हां, इटलीतले सगळे पदार्थाचं तसं आहे.
इटलीचे होतं डोसा, उत्तप्पा.
काही आप तेच तसं सगळं.
इटालियन मैसूर डोसा.
मसूर डोसा. पदार्थ खूप आहेत, भरपूर खायला आहे, रेलचेल आहे, आनंद आहे सगळ्या गोष्टींचा. हे आहे रसम वडा.
रसम वडा. हा, माहीत आहे रसम वडा.
तट्टे इडली. बापरे, भरपूर मोठ.
रवा डोसा.
हे है रवा डोसा. ये कौन सा सेक्शन है? South Indian section.
South Indian, South Indian idli.
अभी तक हमने क्या क्या देखा?
हा.
इटालियन, दूसरा चाइनीज, दो तो और पहले एक शुरुआत आइसक्रीम वो सब देखा.
इटाली. चायनीज.
ये है मटर मलाई मेथी.
मटर मलाई मेथी ना, ये माहीत आहे खाल्ले.
इसके बाद है बैगन मसाला. इसके बाद है पनीर बेबी कॉर्न. बाप रे. ये है तंदूर सेक्शन, तंदूर रोटी मिलेगा यहाँ पे.
तंदूर भट्टा है का इथे?
चित्रान्न, ये क्या होता नहीं पता.
ये माहीत.
Curd rice, veg fried rice, veg dum biryani, dal khichdi, plain rice, दाल तड़का. देखो कितना कुछ है खाने के लिए.
बिर्याणी है चलो.
फुल्का, बेबी वैन,
हलका.
और वाह, ये है बेबी नान, तंदूर रोटी, फुलका,
तंदूर रोटी, हलका. हां,
दाल तडका, हे है प्लेन राईस, दाल खिचडी, कर्ड राईस.
हम्म. एवढं कसं?
हे दोन डबल आहेत कारण हे जास्त लागतं. तिकडचं जे आहे ते इकडं दोन्ही बाजूला सेम ठेवलेलं आहे.
हम्म, हे आपल्या इकडं.
हां, व्हेज फ्राईड राईस, व्हेज दम बिर्याणी, चित्रान्न. सगळं खायचं नाही, दमादमानं थोडं थोडं खायचं सगळं.
हम्म.
पोट भरून खा, जे पाहिजे ते आव जे आयटम आवडला ते पुन्हा पोट भरून खायचं.
तवा भाजी,
तवा भाजी, ये है बैंगन मसाला, ये है मटर पलाई मेथी, पनीर बेबीकॉर्न मसाला.
बैंगन मसाला तिकडलंच होई, तिकडलंच होय.
हां, म्हणजे एक तिकडं आहे ना, एक इकडं, दोन्ही बाजूला. हे कौन सा है? राजस्थानी सेक्शन. राजस्थानी सेक्शन में क्या है पहला आइटम? बाजरा खिचड़ा. पता नहीं हमें क्या था, क्या होता है पता नहीं, लेकिन
बाजरा खिचडा, बाजरा खिचडा माहित नाही.
खायला नाही.
कुछ तो नया ही होगा, अच्छा होगा.
बघना नाही.
हो ना, कळेल आता खाल्ल्यावर चव सगळ्या पदार्थांची. हे हे पिठली, हा ज्वार रोटी,
पिठली, खायचं नव्हे ना होय, आपले ज्वार रोटी आहे.
ज्वार रोटी, ज्वारीची रोटी, पिठलं भाकरी आहे आपल्याला, बाजरीची रोटी आहे. वा, पौष्टिक अन्न पण आहे, चटपटा पण आहे. हे आपलं टिपिकल महाराष्ट्रीयन फूड, मराठी जेवण सुद्धा आहे छान.
त्याला पाठवायचे काय ऑटोवाल्याचं नाव आहे का ते?
वा, हे इकडं ताट जेवण झालं, इथं ताट ठेवायचं, तिकडे सगळ्यांनी पाच पाच दहा दहाच्या जणांनी गटामध्ये बसायचं आणि जेवण झालं की इथे ठेवायचं.
बसायचं ग्रुपमध्ये.
हां, ते आपल्याला सगळे मदत करायला लोक असतात, काही त्यांना सांगायचं पाणी वगैरे काही असेल काही इतर, किंवा डायरेक्ट इथे येऊन घ्यायचं. बफे सिस्टम असते, आपण आपलं ताट घ्यायचं, ते सुरुवातीला ताट देतात, सगळ्या गोष्टी घेऊन घेऊन एक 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 जे आवडते ते घ्यायचं, जे आवडते ते पोट भरून मस्तपैकी खायचं.
जे कुठे जायचं.
सुरुवातीला थोडं थोडं घ्यायचं, जे पदार्थ आवडला ते दोन तीनदा जाऊन खायचं. आता मधलं इथं काय काय बघा, आता इधर काय काय लिखा है.
याच्यात काय आहे बघा.
हाँ, इधर है डॉलर केशर जिलेबी. ओके, ये जिलेबी सेक्शन. इधर क्या है? सीताफल मटकी आइसक्रीम है क्या भैया ये? हाँ, ये आइसक्रीम सेक्शन है. यहाँ पे सीताफल की मटकी आ, नाम का आइसक्रीम है. हाँ, इधर क्या लिखा है? मिठाई मेला. हे सगळं इथं स्वीट भांडार आहे, सगळं गोड. मैसूर पाक आहे इथे, गरम काजू मैसूर पाक. वाह, ये तो मेरा फेवरेट है. वाह, क्या राजेशाही थाट है. उधर है सॅलड, सॅलड में काकडी, लिंबू, कांदा, टमॅटो हे सगळ्या गोष्टी तिथं कापून वगैरे भेटतात आपल्याला.
इकडे इकडे इकडे
अच्छा, अगला सेक्शन कौन सा है हमारा? ये है Drumstick soup.
ड्रमस्टिक सूप.
Soup म्हणजे सगळं लिक्विड.
हम्म.
एक इसको क्या बोलते हैं, सूप स्टेशन. इथं सगळं सूप भेटेल आपल्याला.
टमाटर सूप,
टमॅट्याचं सूप आहे, तिकडं शेवग्याच्या शेंगाचं सूप आहे. इकडे काय आहे?
शिंगटाचं मारायला की शिंगटाचं मारायला.
हा हा, काही त्रास होऊ नये. नमस्कार, शूटिंग चालू आहे आमची. ये है ख्वासा सूप, पहली बार ही सुना है, कुछ अलग नया लग रहा है. ख्वासा सूप, ख्वासा, खावसा.
हे नवीनच.
आताच नाही हो, अजून चालूच झालं नाही ना काही.
दारूचं बिरूचं बघू द्या ना.
हा पप्पा.
बाबा यायला थोड्या.
मग अजून काय राहिलं आपलं पाहायचं? आपण सगळे भरपूर आयटम आपण कव्हर केले. हे आ- नाव वाचूनच आनंद झाला.
हम्म, खायचं काही आनंद नाही आपल्याला.
आता हे अर्ध्या एक तासात एकानंतर परत चालू होईल. गरमा गरम खाएंगे, पेट भर के खाएंगे.
फोटो घे सगळ्याचे एकदा.
सगळ्यांचे फोटो घेऊ, सगळेजण थांबा इथं मित्रांनो. थोडं बघताना हाय नमस्कार. इथं सगळेजण या, थोडं बघताना, चर्चा करताना सगळे बघा बघा, थोडं गोल गोल फिरताना हे करा. खूप छान सुंदर आहे. सगळे आले, शूटिंगमध्येच आले ते. ठीक आहे, काय फोटो नाही काढला मी, शूटिंग काढली. शूटिंगमध्ये आले तुम्ही. यस, भरपूर लोक आपल्याला मदतीला आहेत. वा, यस, नमस्कार नमस्कार करा आमच्या व्हिडिओला. नमस्कार, शरणात शरणात नमस्कार.
शरणात.
नमस्कार, आमची शूटिंग चालू आहे. आपण सगळे आता गावकरी आपल्या गावाकडच्या सगळ्या मै- लोकांना, गावकऱ्यांना दिसणार आहोत त्याच्यामधून.